नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी. शेतकरी मित्रांनो, शेतकरी बांधवांसाठी अकरा हजार कोटी रुपयांचं पॅकेज हे जाहीर करण्यात आलेलं आहे. आता हे अकरा हजार कोटी रुपये जे रिलीज झालेले आहे हे कोणकोणत्या शेतकरी बांधवांसाठी आहे, कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आहे आणि महत्त्वाचं म्हणजे केव्हा शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे, तर ही संपूर्ण अपडेट आणि त्याचबरोबर हे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये येण्यासाठी तुम्हाला काही महत्त्वपूर्ण अशी कामेही करावी लागणार आहेत, तर ती कामे कोणती आहे ही संपूर्ण अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, मी कविता आणि आपण पाहताय आम्ही संगमनेरकर. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण येथे तुम्हाला शेती संबंधित नवनवीन अपडेट्स पाहायला मिळत असतात. सर्वात अगोदर शेतकरी मित्रांनो, जसं की शेतकरी बांधवांचा दोन हजार सव्वीस मध्ये शेती पिकांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालं, त्यासाठी एकतीस हजार कोटींचं पॅकेजही जाहीर करण्यात आलं. त्यातील काही रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पोहोचली देखील आहे, परंतु काही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात पोहोचली नाहीये. तर ती रक्कम आणि हे जे अकरा हजार कोटी रुपये हे मंजूर झालेले आहे, तर हे शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये केव्हा जमा होणार याबद्दलची माहिती काल माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून पत्रकार परिषद घेण्यात आली होती, तर त्यामध्ये देण्यात आलेली आहे. तर नक्की हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात केव्हा जमा होणार हे आपण पुढे जाणूनच घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, काल पत्रकार सॉरी काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली किंवा मंत्रिमंडळ बैठकी मंत्रिमंडळासोबत एक महत्त्वपूर्ण अशी बैठक पार पडलेली आहे आणि या बैठकीमध्ये शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण असा निर्णय घेण्यात आलेला आहे, जे की शेतकरी बांधवांचं मोठ्या प्रमाणावरती शेती पिकांचं नुकसान झालं, त्यांना नुकसान भरपाईची रक्कम ही देण्यात आलेली असताना सुद्धा काही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये एन डी आर एफच्या निकषानुसार दोन हेक्टरचे पैसे जमा झाले, परंतु उर्वरित एक हेक्टरचे पैसे अद्यापही जमा झालेले नाही. तर हे पैसे येत्या पंधरा दिवसांमध्ये सर्व पात्र शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा केले जातील अशी माहिती माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी पत्रकार परिषदेमधून दिलेली आहे. आणि त्याचबरोबर हे जे अकरा हजार कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहे, तर याचंही वितरण येत्या पंधरा दिवसांमध्ये संपूर्ण पात्र जिल्ह्यातील पात्र शेतकरी बांधवांच्या जशा जशा याद्या याद्या राज्य शासनाकडे जाहीर होतील तशा तशा पद्धतीने ते पॅकेज शेतकरी बांधवां म्हणजे त्या त्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना ती रक्कम देण्यात येईल. शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता पंधरा येत्या पंधरा दिवसांमध्ये ही रक्कम तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होईल, परंतु ती रक्कम जमा होण्यासाठी देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून स्पष्ट सांगण्यात आलेलं आहे की नव्वद टक्के शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये ही रक्कम जमा होणार आहे. परंतु मित्रांनो, जे दहा टक्के शेतकरी बांधव आहेत ते कोणते शेतकरी बांधव असणार आहे, तर काही शेतकरी बांधवांच्या जे कागदपत्र आहे त्यामध्ये अडथळे आहेत, म्हणजे काही शेतकरी बांधवांची ई के वाय सी प्रक्रिया कंप्लीट नाही, काही शेतकरी बांधवांचा आधार शेडिंगचा प्रॉब्लेम नो आहे, काही शेतकरी बांधवांचा लँड रेकॉर्ड नो आहे, तर काही शेतकरी बांधवांकडे फार्मर I D card नाही. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला तुमच्या बँक खात्यामध्ये हे अकरा हजार कोटी रुपये जे रिलीज झालेले आहेत त्यातील जर हप्ता म्हणजे त्यातील पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा करून घ्यावयाचे असतील तर मात्र तुम्हाला सर्वात अगोदर तुमची ई के वाय सी प्रक्रिया कंप्लीट आहे की नाही ते चेक करून घ्यायचं आहे. तुमचं लँड रेकॉर्ड येस आहे की नाही ते चेक करून घ्यायचं आहे. तुमचं आधार हे तुमच्या बँकेला लिंक आहे की नाही तेही चेक करून घ्यायचं आहे. फार्मर I D card तर आता जवळपास अठ्ठ्याण्णव ते नव्याण्णव टक्के शेतकरी बांधवांनी काढलेला आहे, परंतु जे काही उर्वरित एक दोन टक्के शेतकरी बांधव राहिले असतील तर त्यांनीही लवकरात लवकर ते काढून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला सरकारी योजनेचा लाभ भेटण्यापासून वंचित राहावं लागणार नाही. आता मित्रांनो, हे जे अकरा हजार कोटी रुपये मंजूर झालेले आहे ते पंधरा दिवसांमध्ये तर जमा होणारच आहे, परंतु याचा लाभ कोणकोणत्या जिल्ह्यांना भेटणार आहे ती माहिती जाणून घेऊया. तर सर्वात अगोदर आपण जे जिल्हे आहे की त्या जिल्ह्यांमध्ये हा हा निधी मंजूर झालेला आहे जिल्ह्यांसाठी ती जिल्हे जाणून घेऊया. यामध्ये शेतकरी मित्रांनो आपण जर पाहिलं तर तसं तर संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये शेती पिकांचं नुकसान झालेलं आहे, त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील शेतकरी बांधवांना अतिवृष्टी नुकसान भरपाई असेल, रब्बीचं अनुदान असेल ते जमा झालेलं आहे. परंतु हे जे अकरा हजार कोटी रुपये मंजूर झालेले आहे तर हे आपण जर पाहिलं तर सिंधुदुर्ग जिल्ह्याचा यामध्ये समावेश असणार आहे, कारण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालं त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्हा यासाठी पात्र ठरलेला आहे. रत्नागिरी जिल्हा पात्र ठरलेला आहे, जालना जिल्हाही पात्र ठरलेला आहे, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचाही यामध्ये समावेश आहे, कोल्हापूर जिल्हाही त्यामध्ये येतो. त्यानंतर गोंदिया जिल्हा असेल, रायगड जिल्हा असेल, ठाणे जिल्हा असेल, सातारा जिल्हा आहे, धुळे जिल्हा आहे, पालघर जिल्हा आहे, त्यानंतर गडचिरोली जिल्हा आहे, भंडारा जिल्हा आहे, त्यानंतर नंदुरबार जिल्हा, पुणे जिल्हा, चंद्रपूर जिल्हा, नागपूर जिल्हा आणि सांगली जिल्हा याही जिल्ह्यांचा शेतकरी मित्रांनो या संपूर्ण जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे. या जिल्ह्यांबरोबरच आणखी जिल्ह्यांचा समावेश आहे, त्यामध्ये बीड जिल्हा असेल, अहिल्यानगर जिल्हा असेल, सोलापूर जिल्हा असेल, नांदेड जिल्हा असेल, बुलढाणा जिल्हा असेल, त्यानंतर मित्रांनो परभणी जिल्हा असेल, धाराशिव जिल्हा असेल, परभणी असेल, लातूर असेल, अमरावती जिल्हा असेल, नाशिक जिल्हा असेल, जळगाव जिल्हा असेल, हिंगोली जिल्हा असेल, त्यानंतर यवतमाळ जिल्हा असेल, अकोला जिल्हा असेल, वाशिम जिल्हा असेल आणि वर्धा जिल्हा असेल. या संपूर्ण जिल्ह्यांमध्ये शेती पिकांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे आणि हे नुकसान भरून काढण्यासाठी शेतकरी बांधवांना त्यांच्या बँक खात्यामध्ये अकरा हजार कोटी रुपये जमा करण्याचा जो निर्णय आहे तर तो काल मंत्रिमंडळ बैठकीमध्ये घेण्यात आलेला आहे. आता हे अकरा हजार कोटी रुपये येत्या पंधरा दिवसांमध्ये संपूर्ण पात्र जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो, ही जी संपूर्ण जिल्हे आपण पाहिली तर या संपूर्ण जिल्ह्यातील ज्या शेतकरी बांधवांची ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण आहे, ज्या शेतकरी बांधवांचं लँड रेकॉर्ड येस आहे, ज्या शेतकरी बांधवांचा आधार बँकेला लिंक आहे आणि ज्या शेतकरी बांधवांकडे फार्मर I D card आहे अशाच शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये ही रक्कम जमा केली जाईल. त्यामुळे जर तुमचे यातले अद्यापही एखादं काम अपूर्ण राहिलेलं असेल तर ते मित्रांनो पूर्ण करा, जेणेकरून एकोणावीस जे काय हा अकरा हजार कोटी रुपयांचा निधी मंजूर झालेला आहे त्यातील थोडा का होईना लाभ तुमच्याही बँक खात्यामध्ये नक्कीच जमा होऊ शकतो. मित्रांनो, ही होती संपूर्ण अपडेट. पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.